यंदाच्या दिवाळीला फराळ करण्याचा विचार करत असाल तर काळजी करू नका. आता तुम्ही बचत करू शकता सातशे ते आठशे रुपये. कसं तर फराळ करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे तूप आणि हेच तूप बाहेर तुम्हाला मिळतं आठशे साडेआठशे रुपयांमध्ये, परंतु विघ्नेश फार्म तुमच्यासाठी घेऊन आले आहे फक्त साडेसहाशे रुपयांमध्ये शुद्ध देसी तूप. मग तुम्ही विचार करत असाल आज आम्ही कुठे आलेलो आहोत, तर नमस्कार, मी स्वप्नाली आज तुम्हाला घेऊन आलेली आहे पुन्हा एकदा आपल्या बदलापूर मधल्या विघ्नेश फार्म मध्ये, जे की लोकेटेड आहे बदलापूर पूर्व परिसरामध्ये. अंबिका हॉटेल तुम्हा सगळ्यांना माहिती असेल, अंबिका हॉटेलच्या अगदी बाजूलाच यांचं ऑफिस आहे. याच ठिकाणावरून आपले मराठी उद्योजक नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. मागच्या महिन्यात देखील आपण एक लाईव्ह केला होता, ज्या वेळेला त्यांनी असे सुद्धा देसी तूप जे आहेत ते त्यांनी अगदी कमी रेटमध्ये दिले होते आणि बॉस तुम्ही खूप प्रचंड प्रतिसाद दिला. त्याच नंतर आता खूप सारे ऑफर्स देखील आणलेले आहेत. लाडू करायचं असेल तर आपण चिंगूसपणा करतो, थोडं थोडं तूप टाकतो, पण आता हे बघा एवढं मोठं तूप जे आहे एक किलो तूप तुम्हाला मिळणार आहे फक्त साडेसहाशे रुपयांमध्ये. लॅब टेस्टेड आहे त्यामुळे काळजी करू नका. त्यानंतर हे आहेत आपले अर्धा किलोचे, तर हे सुद्धा तुम्हाला साडेतीनशे पासून सुरुवात मिळतात. इकडे सुद्धा जर बघत असाल तर तीस रुपयापासून आहे, म्हणजे टेस्टिंगसाठी आहे. जर सुरुवातीलाच घेताय, पहिल्यांदा घेताय, तर आपलं नॉर्मली ब्रँड ठरलेले असतात महिलांचे की ह्याच ब्रँडचं तूप आम्हाला लागतं, तर हे सगळे तुम्ही टेस्टिंगसाठी घेऊ शकता. आवडलं तर जास्त घ्या. आपल्यासोबत आता सगळे तरुण असणार, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. हे बघा लॅब टेस्टेड आहे. कुठलीही वस्तू घेत असताना, स्पेशली खाण्यापिण्याच्या कुठल्याही वस्तू घेत असताना सगळ्यात महत्वाचं असतं ते लॅब टेस्टेड आहेत की नाही ते बघायचं. तर इथे लॅब टेस्टेड हे प्रोडक्ट्स आहेत, हे तूप आहे. आता आपण अजून माहिती घेणार आहोत. यावेळेस ऑफर देखील ठेवण्यात आलेले आहेत. दोन हजाराच्या तूप जर तुम्ही खरेदी करणार असाल तर कंटेस्ट मध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. लकी ड्रॉ मध्ये साडी असेल, स्मार्ट वॉच असेल, ब्लू बर्ड्स असतील, हे तुम्हाला मिळणार आहे. सरांशी बोलूया आपण. नमस्कार, काय माहिती द्याल आज, कशा ऑफर्स आहेत, काय बोलाल?
नमस्कार. अ, आम्ही दिवाळीच्या निमित्ताने आणि दसऱ्याच्या निमित्ताने खूप चांगले ऑफर्स दिलेले आहेत. अ, आता जसं तुम्ही म्हटलात की लकी ड्रॉ, तर अ, दोन हजार किंवा दोन किलोच्या वरती जर तुम्ही खरेदी केली ना, तर लकी ड्रॉचा तुम्ही हे कराल, फायदा उ- उचलला. हां.
म्हणजे दोन हजार रुपयाचं तूप जर खरेदी केलं तर लकी ड्रॉ मध्ये पार्टिसिपेट करू शकतो.
हो हो. आणि अ, ह्या ज्या संबंधित माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल ना, तर W W dot Vighnesh farm dot com या साईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. तुम्ही लॉग इन किंवा रजिस्टर करू शकता. आम्ही त्यानुसार तिथं आम्ही लकी ड्रॉ स्टार्ट करणार आहोत. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आमचे डेव्हलपर आहेत विशाल राय, त्यांना विचारू शकता.
काय काय प्राइस ठेवण्यात आलेले आहेत या संदर्भात?
Normally like two hundred M एलचे असेल ना, तर त्याचं प्राइसिंग आहे ना थ्री थ्री सेवन्टी फाईव्ह असणार आहे. आणि सेकंड आपलं फाय हंड्रेड एम एलचं असणार आहे ना, त्याचं प्राइसिंग असणार आहे किती?
ओके, हरकत नाही. हा, कंटिन्यू.
सो आम्ही बेसिक हां, नॉर्मली ऑफरमध्ये कसं असणार आहे की अं, तुम्ही व्हॉट्सअप, सॉरी, वेबसाईटमध्ये याल ना तर तुम्हाला व्हॉट्सअपचा फ्लोटिंग बटन दिसणार.
ऑफर ऑफर कशा आहेत ते सांग.
त्या फ्लोटिंग बटनला क्लिक केलात की तुम्हाला नाही, कम्युनिटीचं ऑप्शन येणार.
ऑफर येत आहे.
तर तुम्ही व्हॉट्सअपला कनेक्ट व्हाल ना तर ते कनेक्ट झाला की तुम्हाला त्यात त्यांना सगळे डिटेल्स येतील की तुम्हाला कसा प्रोसेस असणार आहे, काय असणार आहे आणि इव्हन कॉन्टॅक्ट फॉर्म्स जे असतील ते सगळं प्रोव्हाइड केलं जाईल त्यातच.
ओके, तर कंटेस्टमध्ये तुम्ही पार्टिसिपेट करा. त्यानंतर अ, इथे तुम्हाला साडी देखील गिफ्ट मिळू शकते, स्मार्ट वॉच देखील आहे आणि खूप साऱ्या ऑफर्समध्ये बक्षीस जिंकण्याची संधी आहे. तर मॅडम आपल्या सोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. Hi ma'am.
हाय, आम्ही ऍक्च्युली आमची एक स्टार्टअप कंपनी आहे. आम्ही कोडरयोग या प- आम्ही कोडरयोग ही एक स्टार्टअप कंपनी आहे. आम्ही सगळे बदलापूरवरूनच काम करतो. आम्ही तिघे कुठल्याही कंपनीसाठी, ती छोटी असो, मोठी असो, लार्ज स्केल, मीडियम स्केल, कुठलीही कंपनी असो, सगळ्यांसाठी आम्ही टेक्निकल सर्व्हिसेस, मेंटेनन्स सगळं प्रोव्हाइड करतो. आम्ही स्पेशली वेबसाईट्स क्रिएट करतो. डिजिटल मार्केटिंग या एरियामध्ये सुद्धा आम्ही पाऊल टाकलेला आहे. तुम्हाला काहीही कधीही टेक्निकल सर्व्हिस किंवा मेंटेनन्सची गरज लागली, तुम्ही विघ्नेश फार्म यांना सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांच्याकडून रेफरन्स घेऊन तुम्ही आमच्याकडून काम करून घेऊ शकता.
नक्कीच नक्कीच, चालेल, धन्यवाद. आपण जर बघत असाल या ठिकाणी तर आता अ, तूप जे आहे तुम्ही खरेदी करणार असालच, करायलाच पाहिजे. मागच्या वेळेस देखील खूप प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. सर आपल्या सोबत असणार आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, कसा राहिला मागच्या वेळेचा प्रतिसाद आणि काय बोलाल?
मागच्या वेळेचा प्रसाद खूप छान दिला बदलापूर आणि त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद. आणि थोडीशी डिले झालं कारण का ऑर्डर्स एवढं होतं की आम्हाला मॅन पॉवर कमी पडली अक्षरशः, तर मग थोडासा लेट झाला सगळ्यांना. तर आता सध्या आपण नवीन ऑफर चालू केलेले आहेत. तर तुम्हाला आता जर आता थोडीशी कॉस्टिंग पण थोडीशी वाढलेली आहे, कारण का आता सध्या बाहेरच्या जर तुम्ही क्वालिटी जर बघायला गेला तर आपलं प्रोडक्ट तर बेस्ट आहेत, भरपूर बदलापूरकरांनी टेस्ट केलेला आहे. तर आता सध्या ऑफर आहेत. तर सा पहिले जे आता सातशेचं जे आपण सातशे तेवीसचं तूप होतं ते आता आपण साडेसहाशेला देणार आहे. आणि जर दोन किलोचा कोणी ऑर्डर करत त्यांना फ्री ऑफ कॉस्ट डिलिव्हरी पण आहे. आणि जर कोणाला एक किलो जरी करायचा असेल तरी त्यांना पन्नास रुपये फक्त डिलिव्हरी चार्ज लागेल आणि ते पण त्यांना चोवीस तासामध्ये प्रोडक्ट अवेलेबल होऊन जाईल. जर स्टेशनला आला तर स्टेशनच्या बाजूलाच आहे, अगदी स्टेशन अंबिका हॉटेलच्या बाजूला. जर तुम्हाला ऍड्रेस नाही समजला तर तिथे स्टाफ येऊन तुम्हाला कलेक्ट करेल.
आता कमीत कमी किती जे आहे, किती रुपयांचं तूप ऑर्डर करावं लागेल तेव्हा फ्री होम डिलिव्हरी मिळेल?
अं, दोन हजाराचं समजा दोन किलो तूप त्यांनी ऑर्डर केलं दोन किलो, तर त्यांना फ्री होम डिलिव्हरी भेटून जाईल. आणि जर पार्टिसिपेट जर तुम्हाला कॉन्टेस्टमध्ये करायचं असेल तर त्याच्यासाठी आपण पैठणी आहे पहिला क्रमांक जो आहे, दुसरा आहे स्मार्ट वॉच, तिसरा आहे एअरबड्स. त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट जर तुम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल तर आपली वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्ही गेलात तर तुम्हाला व्हॉट्सअप कम्युनिटीचा ग्रुप आहे, तो जॉईन करायचा आणि तिथून तुम्ही आम्ही तुम्हाला डिटेल्स पुढच्या फॉर्म देऊन टाकू.
आपण याच्या डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देखील देणार आहोत, टायटल मध्ये देखील, तुम्ही तोही बघा आणि त्यानंतर जे आहे नक्कीच ऑर्डर करा. अ, सर, डिलिव्हरी जे आहे थोडंसं दोन हजाराच्या पेक्षा थोडीशी कमी करा लास्ट टाइम सारखी, म्हणजे आमचे जे दर्शक आहेत जे तुम्हाला बघतायत, हाऊस वाईफ असतात, तर त्या लगेचच ऑर्डर करतील सगळे प्रोडक्ट जे आहेत ते.
नक्कीच दोन किलो जर घेतलं ना तर मग फ्री ऑफ कॉस्ट डिलिव्हरी त्यांना देऊन टाकू.
धन्यवाद.
खूप छान. बघा, आपण त्यांना सांगितलं तर त्यांनी अ, दोन किलो तूपवरती फ्री होम डिलिव्हरी सांगितलेली आहे, कारण महिला ज्या आहेत बाहेर पडत नाही आणि त्यांना घरी बसल्या छान जर तूप मिळणार असेल तर अजून काय पाहिजे. मग सगळ्यांनी लवकर या आणि व्हिजिट करा. काही बोलणार सर अजून?
आणि फ्रँचायसीची पण सध्या आपण ऑफर चालू केलेली आहे. ट्रिपल नाईन मध्ये आपण फ्रँचायसी देतोय, म्हणजे डॉक्युमेंटेशन त्यांना आपण पूर्ण आपल्या ब्रँड करून करून देतोय. आणि त्यांना जर प्रोडक्ट म्हणजे तूप जेवढ्या किमतीचं घ्यायचं त्यांना आपण त्या किमतीमध्ये त्यांना ऑफरमध्ये आपण करून हा आपण देऊन टाकू.
अ, तरुण उद्योजकांसाठी सुद्धा संधी आहे. त्याचबरोबर जर तुम्ही तुमचं शॉप असेल, दुकान असेल, किराणा दुकान असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही जे आहेत इथून तूप खरेदी करू शकता. अ, शुद्ध देसी तूप जे आहे आपल्याला बघायला मिळतं. तर अजून कुठले कुठले तूप आहेत आपल्याकडे सध्या?
आता गिरगाईचं तूप आहे सध्या आपल्याकडे आणि साधं तूप आहे आणि दिवा तूप पण आपल्याकडं आहे अवेलेबल, पण त्याची बल्क ऑर्डर जर कोणाची असेल तर दिवा तूप आपण देऊ. दिवा तूप म्हणजे तर बाहेर जर तीनशे चारशे रुपये किलोचं तूप आहे ते लोक लोक खायला युज करतात, तर आम्ही डायरेक्ट सांगतो की तुम्ही ते दिवा तूप स्वतः खाऊही शकता आणि दिवालाही सुद्धा युज करू शकता. त्याची पण क्वालिटी एकदम बेस्टच आहे, पण आम्हाला आमच्या ब्रँडला हेच
सर, एक महत्वाचं, लास्ट टाइम ज्या ऑर्डर्स आल्या त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कुठलं तूप गेलं? अ, शुद्ध देसी तूप गेलं, गिरगाईचं तूप गेलं, कुठलं गेलं?
शुद्ध गेलं आणि गिरगाईचं पण गेलं, चांगल्या प्रमाणात गेलं. म्हणजे जिथे आमचा प्रतिसाद शंभर टक्के होता त्याचा डबल झाला आता.
असं बेनिफिट झाला का बदलापूर आपले बदलापूर वृत्तवाहिनीवर लाईव्ह केलं
बदलापूरच्या जनतेने खूप सपोर्ट केला मराठी तरुणांना.
तर तुम्ही सुद्धा जे आहे तूप खरेदी करायचा विचार करत असाल तर मग या, नक्की व्हिजिट करा. आणि जर यायला जमत नसेल तर तुम्ही आपण नंबर दिलेला आहे त्याच्यावरती त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचं म्हणणं आहे की खूप सारे फोन येतात, आम्हाला देखील अनुभव आहे, खूप फोन येत असतात. तर व्हॉट्सअप करा, थोडंसं वाट बघा आणि जर तरी सुद्धा तुम्हाला रिप्लाय नसेल येत, बाय चान्स होतं कधी कधी, तर तुम्ही अंबिका हॉटेलच्या बाजूला यांचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच येऊ शकता. आणि विघ्नेश फार्म म्हणून आहे, मग तिथे या आणि खरेदी करा. बघत रहा आपले बदलापूर. यंदाची दिवाळी तुम्हा सगळ्यांना खूप खूप चांगली जावो अशीच जे आहे आपण विनंती करूया. आणि हे आहे आपलं विघ्नेश फार्म यांचं जे आहे खूप सुंदर तूप आहे हे. अ, तुम्ही सुद्धा नक्कीच खरेदी करा, एकदा टेस्ट करा. टेस्टिंगसाठी जर एवढं मोठं तूप नसेल घ्यायचं तुम्हाला तर हे छोटं घ्या, हे सुद्धा आहे बघा. आवडल्यावरती नंतर मोठा पॅक घ्या. लॅब टेस्टेड आहे म्हटल्यावरती काळजी करण्याची गरज नाही. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.